नजरेच्या जादून काळीज चोरून, ओठांच्या कोनात गुलाब पेरून, आकाशी भिरभिरते पाखरू होऊन, हळूच मग माझ्याकडं पाहते दुरून, हाय कातिल ती अदा उफ.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल. तर मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला लागणार आहे कॅपकट प्रो. तर मित्रांनो, तुम्हाला कॅपकट प्रोची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर चला, आपण कुठलाही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरू करू. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, चला आपण आपला व्हिडिओ सुरू करू. तर मित्रांनो, पहिल्यांदा कॅपकट प्रो हे ॲप्लिकेशन ऑन करायचं आहे. कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ऑन केल्यानंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ज्या फोटोचं गाणं बनवायचं आहे ते फोटो ॲड करून घ्यायचा आहे, व्हिडिओ बनवायचा सॉरी, तो फोटो ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर तुम्हाला साईडला स्क्रोल केल्यानंतर इथे रेशो म्हणून ऑप्शन येईल लास्ट सेकंडला, तर त्या रेशोवर क्लिक करायचे आहे. तिथे तुम्हाला 9.16 हा रेशो सिलेक्ट करायचा. सिलेक्ट केल्यानंतर तर मित्रांनो, तुम्ही फोटो बराबर सेट करून घ्यायचे त्या रेशोमध्ये. मित्रांनो, वरी खाली तिन्ही बाजूला मित्रांनो बराबर सेंटरला फोटो आले पाहिजे. अशा प्रकारे मित्रांनो झूम इन झूम आउट करून फोटो सेट करून घ्यायचे, जेणेकरून तुमचा व्हिडिओ जो आहे तो अट्रॅक्टिव्ह दिसेल. आणि तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता आपण आपले फोटो सेट करून घेतले आहेत. तर मित्रांनो, यावर गाणं लावण्यासाठी तुम्हाला ॲड ऑडिओवर क्लिक करायचं आहे. ॲड ऑडिओवर क्लिक केल्यानंतर एक्स्ट्रॅक्टमध्ये जायचं आहे. एक्स्ट्रॅक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला जे गाणं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. गाणं सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा काहीच करायचं नाही. त्या इकडे साईडला स्क्रोल केल्यानंतर इथे बीटमध्ये जायचं आहे. बीटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला फोटोचे ॲनिमेशन्स बसवण्यासाठी मित्रांनो सगळ्यात गरजेचे आहेत बीट. तर तुम्ही इथे पहिल्यांदा बीट सेट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला फोटो परफेक्ट टाईमला चेंज होईल.
नजरेच्या जादून काळीज चोरून, ओठांच्या कोनात गुलाब पेरून, आकाशी भिरभिरते पाखरू होऊन, हळूच मग माझ्याकडं पाहते दुरून, हाय कातिल ती अदा उफ नशिली ती नजर, आज गेलं मी स्वतःला विसरून क्षणभर.
तर तुम्ही पाहू शकता ते आपले बीट ॲड करून झालेले आहेत. तर आपले बीटनुसार पहिल्यांदा आपण फोटो ॲड करून घेऊ. कुठे कमी कुठे जास्त असे ॲड करून घ्यायचं आहे. बरोबर डॉटवर आले पाहिजे, जेणेकरून की आपला फोटो बरोबर बीटवर चेंज होईल. तर इथे आपले बीट्स ॲड करून झाल्यानंतर तर तुम्हाला इथे जे शेवटला जे गाणं एक्स्ट्रा ॲड आहे त्या गाण्याला स्प्लिट करून डिलीट करून टाकायचे आहे. डिलीट करून टाकल्यानंतर तुम्हाला प्रत्येक फोटोचा एक डुप्लिकेट तयार करायचा आहे. प्रत्येक फोटोचा एक डुप्लिकेट तयार करायचा आहे. ते डुप्लिकेट तयार करण्यासाठी फोटोवर क्लिक करायचं आहे आणि फोटो क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे खाली डुप्लिकेट ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. फक्त प्रत्येक फोटोचा एक एक डुप्लिकेट तयार झाल्यानंतर त्यामधले तुम्ही प्रत्येक दोन फोटोतल्या एका फोटोवर क्लिक करायचे आणि इथे खाली स्क्रोल केल्यानंतर इथे ओव्हरले म्हणून ऑप्शन येईल, त्या ओव्हरलेवर क्लिक करायचे. तर तुम्ही पाहू शकता प्रत्येक फोटोमधल्या एका फोटोला तुम्ही ओव्हरलेमध्ये ॲड करून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता प्रत्येक फोटो एक फोटोवर एक फोटो खाली, एक फोटोवर एक फोटो खाली असं झालेलं आहे. तर तुम्हाला खालचे फोटो जे आहेत ते वरल्या फोटोच्या बरोबर सोबत ॲड करून घ्यायचे आहेत सगळेच्या सगळे. नीट एका ओळीत ॲड केल्याशिवाय मित्रांनो तुमचा जो व्हिडिओ आहे तो ॲट्रॅक्टिव्ह दिसणार नाही. तर इथे आपण प्रत्येक फोटो असे ॲड करून घेऊ.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे असं इंटरफेस दिसत आहे. तर मित्रांनो तसं दिसल्यानंतर तुम्हाला वरल्या फोटोवर क्लिक करायचं आहे आणि प्रत्येक फोटोचा मित्रांनो ऑप्टिकल तुम्हाला इथे फोटो क्लिक केल्यानंतर मित्रांनो इकडे साईडला स्क्रोल केल्यानंतर इथे ऑप्टिकल म्हणून एक ऑप्शन मित्रांनो, त्या ऑप्टिकलवर क्लिक करायचं आहे. ऑप्टिकलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रत्येक फोटोचा ऑप्टिकल तुम्हाला मित्रांनो 50 करून घ्यायचे आहे. वरल्या फोटोचा, फक्त खाल्ल्या फोटोला मित्रांनो तुम्हाला टचसुद्धा करायचं नाही. प्रत्येक फोटोचा ऑप्टिकल तुम्ही 50 करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला व्हिडिओ जो आहे तो आणखीन आकर्षित वाटेल. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे आपण प्रत्येक फोटोचा आपल्या ऑप्टिकल 50 असं करून घेतलेला आहे. तर आता तुम्हाला काहीच करायचं नाही मित्रांनो. तर खालच्या फोटोवर एका क्लिक करायचं आहे. फर्स्ट फोटो क्लिक केल्यानंतर ॲनिमेशन्समध्ये जायचं आहे. ॲनिमेशन्समध्ये गेल्यानंतर तुम्हाला कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल केल्यानंतर 3D4 म्हणून एक ॲनिमेशन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेकंड फोटोवर क्लिक करायचं आहे. सेकंड फोटो क्लिक केल्यानंतर परत एकदा ॲनिमेशन्समध्ये जायचं आहे आणि परत एकदा तोच 3D4 effect add करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो असं तुम्हाला प्रत्येक फोटोला 3D आहे.
गुलाब तेरून काशी पाखरू मग.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता इथे आपला प्रत्येक फोटोला ॲनिमेशन ॲड करून जाईल. तर मित्रांनो तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ पाहून घ्या कसा झालेला आहे.
नजरेच्या जादून काळीज चोरून, ओठांच्या कोनात गुलाब पेरून, आकाशी भिरभिरते पाखर होऊन, हळूच मग माझ्याकडं पाहते दुरून, हाय का दिल की अदा.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे व्हिडिओ एडिट झालेला आहे. आणि मित्रांनो यात तुम्हाला आणखीन आकर्षितपणा करण्यासाठी मित्रांनो इथे प्रत्येक फोटोच्या मध्ये एक व्हाईटमध्ये एक आय म्हणून दिसत असेल मित्रांनो, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला थोडासा वेळ वेट केल्यानंतर इथे मित्रांनो कॅमेरा ग्लो म्हणून एक ॲनिमेशन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला अप्लाय टू ऑलवर क्लिक करायचं आहे. अप्लाय टू ऑलवर क्लिक केल्यानंतर इथे टिक करून घ्यायचे. टिक करून घेतल्यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मित्रांनो इथे अशा प्रकारे तो इफेक्ट ॲड करून झालेला आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही काहीच करायचं नाही. इथे खाली ओव्हरले म्हणून आणखीन एक ऑप्शन असेल मित्रांनो, त्यावर क्लिक करायचं. ओव्हरलेवर क्लिक केल्यानंतर ॲड टू ओव्हरले करायचं आहे. आणि मित्रांनो येथे एक गाण्याची रिलिक्स जी आहे ती मित्रांनो ॲड करून घ्यायची आहे. त्या रिलिक्सची मित्रांनो लिंक जी आहे मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिली आहे. तर मित्रांनो तुम्ही तिथून करून घ्यायची आहे, डाउनलोड करून घ्यायचे आहे मित्रांनो. त्यानंतर इथे रिलिक्स ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथे म्यूट क्लिपवर क्लिक करायचं. म्यूट क्लिपवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली थोडंसं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे स्क्रोल केल्यानंतर इथे तुम्हाला स्प्लायसी म्हणून एक ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मित्रांनो तुम्ही पाहून घ्यायचं आहे तुम्हाला कोणत्या ह्याच्यात तो जो इफेक्ट आहे तो ॲड झालेला आहे. तर मित्रांनो तुमचा हा इफेक्ट जो आहे तो लाईटनमध्ये ॲड झालेला आहे. तर मित्रांनो तुम्ही इथे लाईटनमध्ये घेऊन क्लिक ॲड करून घ्यायचा आणि हा जो व्हिडिओ आहे तो येथे खालच्या बाजूला सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता व्हिडिओ कसा वाटला.
नजरेच्या जादून काळीज चोरून, ओठांच्या कोनात गुलाब पेरून, आकाशी भिरभिरते पाखर होऊन, माझ्याकडं पाहते दुरून
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ एडिट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, व्हिडिओ एक्सपोर्ट करताना खूप जणांची क्वालिटी कमी होते आहे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला काहीच नाही करायचं, वर 1080वर क्लिक करायचं. 1080वर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला फ्रेम रेट जो आहे तो 50 करायचा आहे. फ्रेम रेट 50 करून कोड रेटला हायवर करून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला. आणि मित्रांनो, पुढला व्हिडिओ मी कशावर घेऊन येऊ हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.